मित्र हो नमस्कार. एका नवीन राजकीय व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, 100% भाजपा ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा आहे, त्यांचं ते स्वप्न आहे. आता 100% भाजप म्हणजे काय, तर सगळे काँग्रेसजन, सगळे राष्ट्रवादी जन, सगळे शिवसेनेचे जन एकत्र करायचे आणि त्यांना भाजपमध्ये घेतलं की 100% भाजप झाली का, हा खरा प्रश्न आहे. जाऊ दे, ओके, हा आजच्या व्हिडिओचा विषय नाही आहे. व्हिडिओचा विषय असा आहे <clears throat> की एकीकडे 100% भाजपा हे नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे, तर दुसरीकडे भाजप महाराष्ट्रात कशी संपेल याचा पद्धतशीर आखणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतायत. आता ते कसे करतायत तेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. अजून भाजपला त्यांच्या या रणनीतीचा फारसा मोठा फटका बसलेला नाही, त्यामुळे याकडे कोणी फार लक्ष देत नाही म्हणा किंवा या कोणी गांभीर्याने घेत नाही म्हणा. पण जेव्हा कधी फटका बसेल त्यावेळी तो असा फटका बसेल की त्याच्यातून सावरता येणं भाजपला मुश्किल होऊन जाईल. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र भाजपचं राजकारण जर पाहायला गेलं तर राजकारण इतर ठिकाणच्या तुलनेत वेगळं आहे. एवढं करूनसुद्धा भाजप जिंकते कशी हे या खोलामध्ये मी जात नाही. नगर परिषद निवडणूक असो, प्रत्येक निवडणूक जिंकण्यासाठी भाजपचं एक तंत्र आहे की ते तंत्र असं आहे की इतर महत्त्वाच्या लोकांना आपल्या पक्षात घेणं, सामदाम दंडभेद विसरून सामदाम दंडभेद वापरून निवडणुका जिंकणं वगैरे वगैरे. त्याच्यावर अनेक व्हिडिओ बनवून झाले. कारण तुम्हाला मी असं म्हणतो की भाजपचं नुकसान होतं आहे असं आपण व्हिडिओ बनवत आहे, पण भाजपचा सगळीकडे फायदा होताना दिसतोय. त्याच्यासाठी मी अगोदरच त्याचं उत्तर दिलं एका वाक्यात. त्याचे अनेक व्हिडिओ मी बनवलेले आहेत की भाजपचं फायदा कसा होतोय, विरोधक कसे निष्प्रभ आहेत ते. पण मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाजपचंच कसं नुकसान करायला निघालेत त्याचा आपण अगोदरपासूनचं काही इतिहास पाहू, मग आताच्या आपण इतिहासावर येऊ. मित्र हो, तुम्हाला आठवत असेल ज्यावेळी मुख्यमंत्री पदावर उद्धव ठाकरे बसले त्यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप युती होती, एकत्रपणे ते लढले होते. एकत्रपणे लढले असताना मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे बसावेत हे भाजपला काही रुचलं नाही. भाजपने असा आरोप केला की जो जनाधार मिळालेला आहे तो शिवसेना भाजप युतीला मिळालेला आहे, एकट्या शिवसेनेला नाही. मग ते जनादेशाच्या विरोधात जाऊन मुख्यमंत्रीपदी कसे बसू शकतात हा भाजपचा प्रश्न होता. आणि हा प्रश्न काही चुकीचा नव्हता, हा प्रश्न बरोबर होता. पण हा प्रश्न बरोबरीनं करताना भाजपनं सुद्धा त्यांना काय आश्वासनं दिली होती ह्या बरं दोन्ही पक्षांनी समोरासमोर बोलणी करायला पाहिजे होती किंवा बोलणी जर बंद दाराआड झाली तर ती काय झाली होती ते निवडणुकीच्या अगोदर सांगायला पाहिजे होतं. मग जनतेनं निर्णय घेणं क्रमप्राप्त होतं किंवा तुम्ही पुढच्या वाटचालीला मोकळे होता, तुम्ही पुढचा काय निर्णय घ्यायचा ते. पण तसं दोन्ही पक्षांनी केलं ना, ना भाजपने केलं ना शिवसेनेने केलं. त्यांचे पत्ते जे होते त्यांनी त्या दोन्ही पक्षांमध्ये जी बोलणी झाली होती ती त्या दोन्ही पक्षांनी गुलदस्त्यात ठेवली होती. आणि अचानक वारं फिरलं आणि जनाधार जो होता तो युतीला मिळाला. मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणं हे निश्चित झालं आणि उद्धव ठाकरे रुसले आणि ते महाविकास आघाडीबरोबर त्यांनी घरोबा केला आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले वगैरे वगैरे. आता त्या काळात भाजपच्या देवेंद्र फडणवीसांनी भाजपचंच कसं नुकसान केलं ते आपण पाहू. ती विधानसभा निवडणूक होण्यापूर्वी महाराष्ट्रात अनेक लोकांना मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडू लागली होती. त्याच्यात काही नावं मीडियानं पुढे केली होती आणि मीडियानं नावं पुढे केल्यामुळे त्या लोकांना असं मुख्यमंत्री व्हावं असं वाटू लागलं. आता मुख्यमंत्रीपदी बसावं असं वाटणं याच्यात काही गैर नाही, कोणाचंही स्वप्न असू शकतं ते. आणि ज्यांना घाम गाळलेला आहे, ज्यांना भाजप उभी करण्यात मोठा हातभार लावलेला आहे, त्यांचं तर स्वप्न असणं हे स्वाभाविक आहे. ते स्वप्न बाळगणं काही चुकीचं नाही. पण त्यांनी स्वप्न बाळगणं याचीसुद्धा त्यांना केवढी मोठी शिक्षा भाजपने दिली, भाजपने म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसने दिली, त्यात आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिलं नाव भाजपच्या मुख्यमंत्रीपदासाठी येतं ते म्हणजे विनोद तावडे. एक मराठा चेहरा म्हणून विनोद तावडे यांना मुख्यमंत्रीपद मिळू शकतं असं एक भाजपमध्ये म्हणण्यापेक्षा मीडियामध्ये एक मतप्रवाह सुरू झाला. मीडियाने ह्या बातम्या पसरवल्या आणि विनोद तावडे यांनासुद्धा वाटू लागलं की ते मुख्यमंत्रीपदी एक सुटेबल असं व्यक्ती आहेत. आता त्यांची पर्सनॅलिटी म्हणा <clears throat> आणि सध्याच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर निर्णय घेण्याची हातोटी म्हणा, सगळ्या पक्षांना सांभाळून घेण्याची लकब म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत की नाही याच्यात मला पडायचं नाही. पण मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे मुख्यमंत्रीपदाची इच्छा बाळगणं हे काही चुकीचं नाही. पण त्याची शिक्षा त्यांना अशी मिळाली की ते स्पर्धेतून तर सोडाच, त्यांना विधानसभेत जाणंसुद्धा मुश्किल करून टाकलं. विधानसभेची पायरीसुद्धा ते पुढच्या निवडणुकीत, म्हणजे ज्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळी ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकीत ते <clears throat> विधानसभेची पायरीसुद्धा चढू शकले नाहीत. ते का चढू शकले नाहीत? भाजप शिवसेना युती होती, सगळीकडे त्यांना जनाधार मिळत होता. मग विनोद तावडे हे का नकोसे झाले भाजपला? याचं कारण तर तुम्हाला माहिती आहे. <clears throat> दुसरा एक विषय म्हणजे दुसराच उमेदवार भाजपने स्वतःहून पाडला. भाजपने म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांनी. दुसरा उमेदवार होता ते म्हणजे बीडच्या पंकजा मुंडे. पंकजा मुंडे यांच्यापेक्षा त्यांच्या वडिलांचं कार्य हे खूप मोठं आहे आणि पंकजा मुंडेसुद्धा बीडमध्ये सुपरिचित असलेले व्यक्तिमत्व आहे. जे धनंजय मुंडेला तिथली जनता निवडून देते त्यांच्यापेक्षा बीडमध्ये पंकजा मुंडे यांचं नाव मोठं आहे, त्यांचा अनुभव मोठा आहे. असं असतानासुद्धा बीडच्या जनतेनं त्यांना नाकारलं का? तर बीडच्या जनतेनं त्यांना नाकारलं नाही, भाजपने उमेदवारी देऊन त्यांना पाडलं. याच्यामागे कारण असं होतं की <clears throat> त्यांची जागा त्यांना दाखवून देणं, हा एक देवेंद्र फडणवीसांचा प्लॅन होता. असा प्लॅन होता की त्यांना त्याच्यातून सूचित करायचं होतं की तुम्ही मुख्यमंत्रीपद सोडा, आमदार म्हणून निवडून येण्याच्या पात्रतेसुद्धा नाहीत, असा संदेश त्यांना या निवडणुकीतून द्यायचा होता. त्यामुळे अगदी गट तट तिथे तयार करून भाजपने म्हणण्यापेक्षा मी परत एकदा म्हणतो, भाजपने म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी गट तट तिथे तयार करून पद्धतशीरपणे पंकजा मुंडेंना आमदारकीतून संपवलं. पंकजा मुंडेंना आमदारकीतून संपवलं. नंतर त्यानंतर त्यांच्या बहिणीला तिकीट नाकारलं गेलं खासदारकीचं, पुन्हा <clears throat> ticket नाकारलं गेलं. त्यानंतर तिथे पंकजा मुंडेंना उभं केलं, त्यांना पण परत तिथे पाडण्यात आलं. मग कुठेतरी पुनर्वसन करावं म्हणून त्यांना विधान परिषदेवर घेतलं गेलं. हा सगळा इतिहास जर पाहिला तर हा इतिहास भाजपच्या वाढीसाठी काही पोषक नाही आहे. हा इतिहास भाजपसाठी हानिकारक आहे. मित्रांनो, तिसरं उदाहरण तुम्हाला सांगतो त्याच विधानसभा निवडणुकीतलं, ते म्हणजे एकनाथ खडसे. एकनाथ खडसे भाजपमध्ये अनेक वर्ष राहिलेले आहेत. एकनाथ खडसे यांचं तोंड पाहिलं, तोंड एकदम वाचाळ आहे आणि ते स्पष्ट वक्ते नाही म्हणता येणार, पण त्यांना कळत नाही की काय बोलावं, कसं हे करावं. त्यामुळे मुख्यमंत्रीपदासाठी ते काही ज्येष्ठ नेते असले तरी हे ठरू शकत नाहीत की ते मुख्यमंत्रीपद व्यवस्थित सांभाळतील वगैरे, कारण तिथे शॉर्ट टेम्प म्हणजे एकदम शांत राहणारा माणूस पाहिजे. बुद्धिबळ खेळताना जशी हाणामारी करून चालत नाही, तर तिथे बुद्धी सोंगकीला सोंगकीनंच उत्तर द्यायला लागतं. त्याप्रमाणे मुख्यमंत्रीपदावर बसलेला माणूस असला पाहिजे. तर ते काय एकनाथ खडसे यांना जमलं नसतं. पण मी पुन्हा एकदा सांगतो, त्या पदावर बसण्याची इच्छा बाळगणं हा काही गुन्हा नाही आहे ना, पण तो गुन्हा भाजपने ठरवला. भाजपने ठरवला आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन हा जो कंपू आहे भाजपमध्ये, त्यांनी अशी एक खेळी करायला सुरुवात केली की एकनाथ खडसेंना राजकीयदृष्ट्या संपवायचं. आता एकनाथ खडसे यांना राजकीयदृष्ट्या संपवायचं म्हणजे त्यांनी अनेक वेळा मग भाजपच्या उघड पद्धतीवर उघड उघड नाराजी व्यक्त केली, तरी भाजपच्या श्रेष्ठींनी त्यांना दखल घेतली नाही. मग ते दिल्लीला जाऊन नरेंद्र मोदी, अमित शहांना भेटले, तिथे त्यांनी त्या दोन्ही पक्षश्रेष्ठींनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, पण त्याच्यावर काही हालचाल झाली नाही. देवेंद्र फडणवीस कसं भाजपचं राजकारण गलिच्छ पातळीवर नेतात हे सांगितलं, पण त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना काहीसुद्धा फरक पडला नाही, त्यांची खुर्ची काय डळमळीत झाली नाही. विषय असा झाला मित्रांनो, <clears throat> त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या केसालासुद्धा त्यांच्या आरोपामुळे धक्का लागला नाही. उलट हे देवेंद्र फडणवीसांना कळताच एकनाथ खडसे यांना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा डाव आखला गेला. डाव आखला गेला आणि तो डाव अंगावर घेण्याच्या नादात एकनाथ खडसे खूप काही बोलून गेले. त्यामुळे भाजप आणि एकनाथ खडसे यांच्यातील वातावरण जे आहे ते बिघडलं गेलं. मग <clears throat> Eknath Khadse भाजपची प्रतिमा कशी मलिन करायला लागले हे पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवलं गेलं आणि त्यामुळे एकनाथ खडसे यांना भाजपमधून जावं लागलं. ते राष्ट्रवादीमध्ये गेले. राष्ट्रवादीमध्ये सुद्धा ते संतुष्ट नाही आहेत. संतुष्ट नाही आहेत याच्यासाठी म्हणतो, त्यांना जरी आमदारकी दिली असती, रोहिणी त्यांच्या मुली आहेत, मुलगी आहेत रोहिणी खडसे, त्यांना महिला प्रदेशाध्यक्षपद दिलं गेलं असलं तरी तिथे त्या हे खुश नाहीत, कारण त्यांचा पिंड जो आहे तो भाजपचा आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. तर <clears throat> त्या ठिकाणी गेल्यावर त्यांनी पुन्हा भाजपमध्ये परतण्याची इच्छा व्यक्त केली, तशा बातम्या पसरवल्या, पण त्याची गिरीश महाजनांनी खिल्ली उडवली की आम्ही काय एकनाथ खडसे यांना आमंत्रण दिलेलं नाही, ते येणार असतील तर त्यांचं स्वागत आहे, पण त्यांना भाजपच्या रणनीतीनुसार आणि धोरणानुसार चालावं लागेल, अशा शब्दात तंबी दिली. आता गिरीश महाजन हे एकनाथ खडसे यांनी मोठं केलेलं पिल्लू आहे, पण तेच आता एकनाथ खडसे यांच्या डोक्यावर जाऊन बसले. आता एकनाथ खडसे यांचे काही आरोप आहेत की भाजपने मला काय दिलं, मी भाजप खानदेशमध्ये वाढवली वगैरे, तर ते आरोप पूर्ण खोटे आहेत. त्यांच्या पत्नीला जिल्हा दूध संघाचं अध्यक्षपद दिलं, त्यांच्या मुलीला I think आमदार केलं होतं, सुनेला हे केलं होतं का आपलं खासदार केलं होतं, मुलग्याला जो दिवंगत मुलगा होता त्यांचा ZP अध्यक्ष केलं होतं. असं सगळी पदं भाजपमध्ये एकनाथ खडसेंचा माणूस एक असा नाही घरातला की ज्याला कुठला भाजपने पद मिळालं नाही. त्यामुळे सगळी पदं काही कारण नसताना, काही लायकी नसताना फक्त एकनाथ खडसेचा अमुक एक माणूस आहे म्हणून त्यांना ती पदं दिली गेली. त्यामुळे एकनाथ खडसे यांनी जो आरोप करतात की मला काहीच भाजपने दिलं नाही, हा आरोप साधारणतः खोटा आहे. फक्त त्यांची भूमिका ज्या बाकी गोष्टी आहेत की मुख्यमंत्रीपद व्हावं असं वाटणं हे काही गैर नाही, या गोष्टी बरोबर आहेत. आणि भाजपने त्यानंतर त्यांचं राजकीयदृष्ट्या संपवणं ही भाजपची फार मोठी चूक आहे, असं कोणाचंही करू नये. तर <clears throat> त्यांना आता नगरपरिषद निवडणुका ज्या झाल्या त्यावेळीसुद्धा एकनाथ खडसे भाजपचा प्रचार करण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी असं म्हटलं होतं की राष्ट्रवादीमध्ये तुल्यबळ असा उमेदवार दिसत नाही मुक्ताईनगरमध्ये, तर मी भाजपचा प्रचार करणार आहे. आता भाजपचा प्रचार ते का करणार आहेत, तर त्यांची सून जी आहे म्हणजे एक रक्षा खडसे, या भाजपच्या खासदार आहेत आणि केंद्रामध्ये त्या क्रीडा राज्यमंत्रीसुद्धा आहेत. त्यामुळे ते जरी राष्ट्रवादीचे आमदार असले तर त्यांनी भाजपचा प्रचार करण्याची मुभा दर्शवली. या प्रकरणामध्ये शरद पवारांनी काही लक्ष घातलं नाही की असं स्टेटमेंट तुम्ही का केलं किंवा भाजपचा प्रचार तुम्ही का करताय वगैरे वगैरे. पण त्यांनी प्रचार करण्याची इच्छा व्यक्त करूनसुद्धा गिरीश महाजन यांनी असं सांगितलं की आम्ही काय त्यांना आमंत्रण दिलं नाही, त्यांना जर स्वतःहून प्रचार करायचा असेल तर त्यांनी प्रचार करावा, आमची काय ना नाही. गिरीश महाजन यांनी ऑन स्क्रीन दिलेलं हे स्टेटमेंट आहे. ऑफ स्क्रीन ते काय बोलतात हे बोलण्याची गरजच नाही, पण हे ऑन स्क्रीन दिलेलं हे आहे. याचा परिणाम असा झाला की भाजपने मुक्ताईनगरमध्ये खडसेंना एकटं पाडलं. रक्षा खडसे असतील, एकनाथ खडसे सोडून द्या, कारण एकनाथ खडसे आणि भाजपचा आता काही संबंध नाही तसा म्हटले तर, कारण एकनाथ खडसे हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत शरद पवार गटाचे आणि भाजप हा स्वतंत्र पक्ष तिथे आहे. पण याच्यात असं झालं की एकनाथ खडसेंनी काय प्रचार केला असता वगैरे आणि त्याचा काही परिणाम झाला असता तर तो मुक्ताईनगरमध्ये दिसला नाही किंवा भाजपने सुद्धा मुक्ताईनगरमध्ये लक्ष घातलं नाही आणि मुक्ताईनगरमध्ये भाजपला पराभव पत्करावा लागला. भाजप तिकडून नामशेष झाल्याचं झाले. आता हे नुकसान कोणाचं झालं तर रक्षा खडसेंचं वैयक्तिक झालं का किंवा एकनाथ खडसे कुटुंबियांचं वैयक्तिक झालं का नुकसान, तर ते भाजपचं नुकसान झालं. ही रणनीती जी आहे ती कोणामुळे आली तर ती देवेंद्र फडणवीसांची रणनीती आहे की तिकडे लक्ष द्यायचं नाही. आणि देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन यांची दोस्ती फार पूर्वीपासून आहे आणि ती अख्ख्या महाराष्ट्राला ज्ञात आहे. आता त्यानंतर पराभव झाल्यानंतर मुक्ताईनगरमध्ये ऑनस्क्रीन गिरीश महाजन यांनी अशी स्टेटमेंट दिलं की मुक्ताईनगरमध्ये रक्षा खडसे यांच्यावर एकनाथ खडसे म्हणजे जे रक्षा खडसे यांचे सासरे आहेत त्यांनी दबाव टाकला आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार होते ते भाजपच्या माथी मारले. आता मला सांगा, भाजपने उमेदवार देताना भाजपने AB form पक्ष देतो, तो काय डोळे झाकून दिला गेला का? हा एक प्रश्न आहे. गिरीश महाजन यांच्यासारखा ज्येष्ठ नेता जेव्हा असं स्टेटमेंट करतो तेव्हा ते खूप हास्यास्पद ठरतं आणि मीडिया त्यांना उलटा प्रश्न कधी विचारित नाही. AB form पक्षानं दिल्याशिवाय तो पक्षाचा उमेदवार होऊ शकत नाही, असू शकत नाही. असं असताना सुद्धा पक्षानं AB form या उमेदवारांना, जे राष्ट्रवादीचे उमेदवार तुम्ही म्हणताय की BJPच्या माती मारले, BJPतून उभे केले गेले असं जे म्हणताय, तर BJPने त्यांना AB form दिला कसा? आणि तुम्ही त्यावेळी काय करीत होता? तुम्ही जिल्ह्यातील एक मोठे भाजपचे नेते आहात, तर तुम्ही नेमकं काय करीत होतात? हा एक प्रश्न आहे. तर असं काहीतरी केलं गेलं आणि मग हे प्रकरण दाबलं गेलं. हे आजचा व्हिडिओ बनवण्याचं एक मुख्य कारण म्हणजे मित्र हो, चंद्रपूरमध्ये चाललेलं भाजप विरुद्ध सुधीर मुनगंटीवार यांच्यातलं राजकारण. चंद्रपूरमध्ये सुद्धा अशीच खेळी केली गेली आणि तिथं भाजपचं मोठं नुकसान झालं. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार हे सुद्धा एकेकाळी मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत होते. त्यांना सुद्धा पद्धतशीरपणे संपवण्याचा डाव अगोदरपासून सुरू आहे. त्यावेळी त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांनी उघड नाराजीसुद्धा व्यक्त केली होती. आता चंद्रपूरमध्ये भाजपचा पूर्णतः पराभव झाला. अगदी अतिशय म्हणजे इतर ठिकाणी राज्यामध्ये भाजप मोठा पक्ष असताना सुधीर मुनगंटीवार यांच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मात्र भाजप नामशेष होत गेल्यागत झालेला आहे. आता हे का केलं गेलं तर सुधीर मुनगंटीवारना सुद्धा या खेळीतून असा संदेश द्यायचा आहे आणि मीडियामध्ये असा संदेश आला पाहिजे विश्लेषण करताना की सुधीर मुनगंटीवार यांना स्वतःच्या होम पिचवरची नगर परिषदसुद्धा जिंकता आली नाही, असा एक संदेश म्हणजे भविष्यात ते मुख्यमंत्रीपदाचा सोडा, मला आमदारकी द्या हो असं म्हणून तिकीट मागण्याची वेळ त्यांच्यावर येईल भाजपकडे.
अशी वेळ त्यांनी आणावी याच्यासाठी हे पद्धतशीर राजकारण केलं गेलं. अनेक ठिकाणी अशा गोष्टी झाल्या मित्रांनो की जे कोणी स्पर्धेत होतं मुख्यमंत्रीपदाच्या किंवा जे उघड उघड बोलतात, नाराजी व्यक्त करतात, त्यांना ते भाजपमध्ये असूनसुद्धा त्यांना संपवण्याचा एक पद्धतशीर डाव आखला गेला. पण मुख्यमंत्रीपदी राहिल्या देवेंद्र भाऊ फडणवीस असतील किंवा त्यांचा जो कंपू असेल, त्यांना हे कळत नाही की त्यांचं तर नुकसान होणारच आहे, त्यांचं तर नुकसान होणारच आहे. ज्यांना तुम्ही पाडला, आता सुधीर मुनगंटीवार यांची इमेज खराब झाली, त्यांना काही येत नाही, राजकारणातलं कळत नाही असं एक सर्वसामान्य माणूस म्हणेल, त्यांना स्वतःचा नगरपरिषद जिंकता आली नाही असे काही लोकं म्हणतील, हे सगळं मान्य आहे मला. पण त्याच्यात भाजपचं पण नुकसान झालं त्याचं काय? आज सगळं वातावरण ठीक आहे, तुम्ही साम दाम दंडभेद विसरून साम दाम दंडभेद वापरून निवडणुका जिंकताय, हे सगळं मान्य आहे. पण कधी ना कधी जेव्हा उतरती कळा लागेल तेव्हा ही उतरती कळासुद्धा त्यावेळी ह्या गोष्टी ज्या तुम्ही छोटं छोटं नुकसान करून ठेवलं आहे ते सुद्धा तुम्हाला महाग पडून जाईल. हे भाजप कधी ध्यानात घेणार आहे आणि त्यांचे पक्षश्रेष्ठी कधी या ध्यानात घेणार आहे हे त्यांनाच माहिती. मित्र हो, <clears throat> एकूणच जर पाहिलं तर भाजपमध्ये जो एक कंपू निर्माण झालेला आहे तो खूप घातक आहे. म्हणजे त्यांच्यासमोर बोलायचंच नाही, त्यांचं एक कंपूमध्ये माणूस बनून राहायचं, ज्यांना कुठल्या भावभावना नाहीत, ज्यांना कुठल्या तरी काय म्हणतात ते <clears throat> हाताळण्याचं, त्यांचं मंत्रालय हाताळण्याचं सुद्धा त्यांना अधिकार नाही. फक्त तिथे नामधारी, फक्त काय घोटाळा झाला तर तो त्या मंत्र्याच्या माती मारायचा, बाकी सगळं कारभार आखायचा असेल, कुठला निर्णय घ्यायचा असेल मंत्रालय त्यांच्या मंत्रालयाशी संबंधित तर तो मुख्यमंत्र्यांच्या इच्छेनुसारच घ्यायचा. असं एक भाजपमध्ये वातावरण तयार झालं आहे. त्याच्यामुळे भाजपमध्ये एक प्रचंड मोठा वर्ग आहे, त्याच्यामध्ये असंतोष खदखदतोय. पण गोची अशी झालेली आहे मित्रांनो, सगळीकडे जावं तिथे 100% भाजपच दिसतंय. कुठल्या पक्षात जावं असा सध्या त्यांच्यासमोर कोणताही पर्याय नाही. किंवा दुसऱ्या पक्षात जाऊन कधीतरी आपल्याला काय म्हणतात ते आता तुम्हाला माहिती आहे राजकारणात लोकं काय येतात, स्वतःचं करिअर करण्यासाठी, काहीतरी स्वतःचं घर चालवण्यासाठी. तर इतर पक्षात जाऊन ते घर चालवणं सोडा, घर बंद राखण्याची वेळ त्यांच्यावर येईल. त्यामुळे हे असंतोष असून हा अन्याय अत्याचार आहे, राजकीय अत्याचार, तो सहन करण्यापलीकडे ही मंडळी काही करू शकत नाही. पण जेव्हा कधी याचा विस्फोट होईल तेव्हा खूप मोठा ज्वालामुखी भाजपमध्ये घडून येणार आहे आणि त्या ज्वालामुखीच्या रसामध्ये भाजप कधी नेस्तनाबूत होईल महाराष्ट्राचं ते सांगू शकत नाही. कारण सध्याचं जे मित्रांनो राजकारण आहे, तुम्हाला मी म्हटलं की भाजप कशी निवडणुका जिंकते त्याच्यावर व्हिडिओ पण मी बनवलेले आहेत. जेव्हा कधी ह्या गोष्टी बाहेर पडतात, आता तुम्हाला माहिती आहे की ह्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी इतर पक्षांची सुद्धा कामगिरी राहिली आहे, म्हणजे विशेष करून काँग्रेसची. आता शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल किंवा शरद पवार गट असेल, हे सोडून द्या, ते नामशेष हळूहळू होत चालले त्यांच्या करणीमुळे, त्यांच्याकडे ध्येय धोरण नसल्यामुळे आणि ते कायमस्वरूपी दुसऱ्यावर टीका करीत असल्यामुळे, त्यांच्याकडे कुठलं व्हिजन नसल्यामुळे ते नामशेष होत चाललेत. पण काँग्रेसची कामगिरी बघा किंवा इतर पक्षांची जर कामगिरी बघितली महायुतीतल्या, तर त्यांची कामगिरी सुधारलेली आहे. हे पाहता भाजपसाठी हे वातावरण वाटतं तितकं सोपं नाही आहे.
पुढचे अनेक वर्ष जर भाजप टिकवायचं असेल तर प्रत्येकाला त्यांच्या पक्षामध्ये घेणं पाहिजे. आणि चंद्रपूरमध्ये जे पाहिलं, चंद्रपूरमध्ये राजकारण तुम्ही, तर ते एवढं गलिच्छ होतं की बाहेरून आलेल्या पक्षातल्या, बाहेरच्या पक्षातून आलेल्या लोकांना चांगली चांगली पदं दिली गेली, त्यांना मानसन्मान दिला गेला. आणि अनेक वर्ष ज्यांनी रक्त आटवलं भाजपमध्ये, सुधीर मुनगंटीवार, ते कसेही असोत आणि ते कशाही पद्धतीने, त्यांची कार्यपद्धती प्रत्येकाची वेगळी असते, तर त्यांना एकटं पाडलं गेलं आणि तिथं भाजपचा पराभव भाजपच्याच लोकांनी करून आणला. हे जे काही गलिच्छ राजकारण असतं ते गलिच्छ राजकारण चुकीचं आहे, भाजपला एका विहिरीमध्ये लोटणार आहे. मित्र हो, देवेंद्र फडणवीस यांची ही कार्यपद्धती असेल किंवा भाजप नुकसानकारक ठरते भाजपला असं तुम्हाला वाटतं का? तुमचं ह्याच्याबद्दल काय मत आहे? भाजपचा अनेक ठिकाणी जो पराभव झाला याच्याबद्दल तुमचं मत काय? चंद्रपूरमध्ये जे घडलं, सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांची भूमिका योग्य होती का? या सर्व प्रश्नांवर व्यक्त व्हा. तुमच्या कॉमेंट्स माझ्यासाठी अनमोल आहे. तुम्हाला या एकूणच पॉलिटिकलबद्दल, या राजकीय परिस्थितीबद्दल काय वाटतं ते नक्की कळवा. व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओचं. तोपर्यंत नमस्कार.